नमस्कार. आता मीरा आणि सत्याने पंकजला तर रंगेहात पकडलेला आहे आणि त्याचा सगळा व्हिडिओ बनवलेला आहे. एक लाख रुपयाचं पाकिट फाडण्यासाठी पंकज कसा चोर पावलांनी येतो आणि कसं पाकिट फाडतो, कसा पुरावा नष्ट करत असतो, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होतं. आता मात्र पंकजचे चांगलेच धाबे दणाणलेले असतात. मीरा म्हणते, तुझा खेळ संपला आता पंकज. सत्या म्हणतो, हो, शेवटी आम्ही तुझा खेळ संपवला, तू काही करू शकत नाही चोरा. अरे चोर तो शेवटी चोरच असतो, तो काही ना काही पुरावा मागे सोडतोच आणि तसंच झालं. तू हा पुरावा नष्ट करण्यासाठी आलास आणि आम्ही तुला रंगेहात पकडलं. आता पंकजला काय बोलावं समजत नसतं. तर दुसऱ्या दिवशी मीरा आणि सत्या तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवतात. सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सत्या म्हणतो, बघ निरूपा, तू त्या बिचाऱ्या रविवार चोराचा आळ घेत होतीस ना, पण खरा चोर तर आपल्या घरात आहे, हा तुझा बबड्या. अगं त्याने चोरी तर केली आणि त्या पैशाचं त्याने स्वतःसाठी आणि त्याच्या बायकोसाठी फ्लाईटचं तिकीट काढलं आणि पुरावा सोडला होता त्याने मागे. ते एक लाख रुपये ज्यात होते ते पाकिट, ते पाकिट फाडण्यासाठी तो आला आणि शेवटी पकडला गेला. आता कळलं का तुला खरा कोण चोर कोण आहे? दे त्याला आता पोलिसांच्या ताब्यात. आता निरूपाला काय बोलावं समजत नसतं. सत्यजित पुढे येतो आणि पंकजच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बापाच्या पैशावर दुसऱ्यांदा डल्ला मारण्याची? आत्ताच्या आत्ता माझ्या बापाचे पैसे दे. तेव्हा आता पंकज म्हणतो, मी कुठून देऊ, मी तर ते खर्च केले आहेत. सत्या म्हणतो, मला काही माहीत नाही, नाहीतर मी हे तुझे फ्लाईटचे तिकीट फाडून टाकतो. आता मात्र देविकाला खूपच मोठा धक्का बसतो. देविका म्हणते, नाही या फ्लाईटचे तिकीट फाडून टाकायचे नाही. तेव्हा सत्या म्हणतो, मग तुझ्या नवऱ्याला सांग एक लाख रुपये द्यायला. आता मीरा पंकजचा हात पकडते आणि त्याला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जाते आणि जाऊन तिच्या भावाला सोडवते आणि सांगते, साहेब माझा भाऊ निर्दोष आहे, त्याला सोडवा, खरा चोर हा आहे. पोलीस म्हणतात, तुमच्याकडे काही पुरावा? आणि मीरा तो केलेला व्हिडिओ पोलिसांना दाखवते. हा बघा सर, हा चोर मागे याने पुरावा सोडला आणि तो पुरावा नष्ट करण्यासाठी तो आला आणि तो पकडला गेला. पोलीस म्हणतात, वा, खूप छान काम केलं, पुरावा सुद्धा घेऊन आलात, सोड रे त्या राजला. आणि राजला सोडतात आणि आता पंकजला आत टाकतात. आता पोलीस म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका, ह्याच्याकडून सत्य कसं वदवून घ्यायचं ना हे आम्हाला चांगलंच माहीत आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका. सत्या म्हणतो, हा साहेब, याला चांगला चोप द्या म्हणजे हा बरोबर खरं बोलेल. पोलीस म्हणतात, हो हो, ते आम्ही बरोबर सत्य वधवून घेतो, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही तुमच्या भावाला घेऊन जा. राजला लगेच सोडवतात. राज बाहेर येऊन लगेच मीराला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच खरंच ताई thank you, आज तुझ्यामुळे मी सुटलो, नाहीतर मला इथेच राहावं लागलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, असं कसं आम्ही तुला इथे राहू दिलं असतं? अरे तुझी ताई आहे ना, ताई तुझी खूप हुशार आहे, ती तुला असं इथे ठेवूच शकणार नाही, कारण तिला माहीत होतं की तिचा भाऊ चोरी करणार नाही. चोर तर आमच्या घरातच होता, चोरटा कुठला, जायला घेऊन. आणि पंकजला पोलीस घेऊन जातात. आता मात्र इकडे निरूपा आणि देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.